हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत चिकू मिल्कशेक, तेही घरच्या घरी. हे बघा, मी दोन चिकू घेतलेत, एक ग्लास दूध घेतले आणि चार पिस्ते घेतलेत. आणि त्या दोन चिकूची मी साल व्यवस्थित काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने साल काढून घेते. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक करायला विसरू नका. हे बघा, अशा प्रकारे च चिकूची साल काढून घ्यायची आपल्याला. दोन्ही चिकूची साल काढून घेते आणि खूप मस्त लागतं. जे लहान मुलं फळे खात नाहीत किंवा दूध पित नाहीत त्यांना असा पर्याय पर्याय म्हणून ही रेसिपी आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण यातले बी काढून घ्यायचे आहेत. दोन्ही चिकूमधले जे बी असतात आतमधले ते बी काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे. आणि एका मिक्सीच्या जारमध्ये ना याला बारीक चॉप करून टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे बारीक बारीक ते त्याची फोडी करून टाकायचे आहेत. कारण हे जर असंच मोठं ठेवलं तर ते थोडंसं जाडसर राहू शकतं दुधामध्ये आणि ते दाताखाली आल्यानंतर त्यांना म्हणजे लहान मुलांना कळून येईल की यामध्ये काहीतरी आहे. त्यासाठी फाईन करायचं आहे आपल्याला, म्हणून याचे बारीक तुकडे करून टाकते मी. आणि हे बघा, एक ग्लास दूध टाकते. आणि तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. चिकू ऑलरेडी गोड होते त्यामुळे मी जास्त साखर नाही टाकत आहे, दोन चमचेच साखर टाकते. हे बघा, अशा प्रकारे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त गोड गोड कमी जास्त करू शकता. आणि याला मी फाईन पेस्ट मिक्सरला फाईन पेस्ट करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपलं मिक्सरला फाईन पेस्ट तयार आहे. मस्त असं खूप घट्ट आणि दाटसर झालेलं. हे बघा, अशा प्रकारे आपलं मिल्कशेक तयार आहे. आणि याला मी ग्लासमध्ये सर्व करते काचेच्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये आईस क्यूब पण टाकू शकता. हे बघा, मस्तच खूप छान दिसायला जितकं छान दिसतं तितकंच पोषक पण आहे आणि लहान मुलांना नक्की आवडेल. तर नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मी पिस्ते चार पिस्ते घेतलेले ना ते बारीक चॉप करून याला गार्निश करून घेते. आणि तुम्हाला आवडते आवडतात ते ड्रायफ्रूट तुम्ही टाकून घेऊ शकता, बदाम काजू. हे बघा, खूप मस्त दिसतंय आणि क मुलांना तर खूप आवडलेलं. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. हे बघा, अशा प्रकारे आपलं मिल्कशेक घरच्या घरी खूप लवकर आणि झटपट बनणार आहे. बघा, दिसायला जितकं छान दिसतं ना तितकंच चवीला पण खूप भारी झालं झालेलं. हे बघा, अशा प्रकारे आवडल्यास तुम्ही चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.